एका सभेमध्ये माझ्या साहेबांनी सांगितलं होतं की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवरती लिहा, मला राज्यकर्ती जमात बनायचंय. प्रत्येकाने हात वर करून सांगायचं की मी माझ्या घराच्या भिंतीवरती लिहिलंय की मला राज्यकर्ती जमात बनायचंय. कोण कोण लिहिलंय हो? बघा, तुम्ही सुद्धा आजूबाजूला बघा, एकही जणांचा हात वरती नाही. बाळांनो, किती दुर्दशा आहे. फक्त पांढरं शुभ्र वस्त्र परिधान करून तुम्ही माझ्या साहेबांचे अनुयायी ठरू शकत नाही. अहो, माझ्या साहेबांनी दिलेला एक शब्द जर तुम्ही प्रामाणिकपणे पाळू शकत नाही तर तुम्हाला अनुयायी कसं म्हणायचं? खरं तर बाळांनो, तुमच्याकडून झालेल्या चुकीची जाणीव मला आल्याबरोबर झाली. का झाली माहितीये? कारण आल्याबरोबर मी आपणा सर्वांना जय भीम केला. पण मी खरं सांगते, तुमच्या जय भीमचा आवाज माझ्या साहेबांच्या कानापर्यंत गेलाच नाही हो. आपण परत एकदा जय भीम करून बघायचा का? तुमच्या जय भीमचा आवाज माझ्या साहेबांच्या कानापर्यंत जातो की नाही ते पाहायचं परत एकदा. तुम्ही कराल ना मला जय भीम परत एकदा? तर माझ्याकडून आपणा सर्वांना परत एक वेळेस जय भीम. नाही हो, नाही आला आवाज. लक्ष आहे ना सगळ्यांचं माझ्याकडे? हा, जागी आहेत ना सगळेजण? चला परत एकदा जय भीम करते मी. आपणा सर्वांना माझ्याकडून जय भीम. आता बघा बरं, तुमच्या जय भीमचा आवाज अगदी माझ्या साहेबांच्या कानापर्यंत गेला. बाळांनो, तो काय असा तसा गेला नाही. त्या पाठीमागे सुद्धा एक कारण आहे. त्याचं कारण काय आहे माहिती? तुमच्याकडून झालेल्या चुकीची जाणीव तुम्हाला या क्षणाला झाली म्हणून तुमच्या जयभीमचा आवाज माझ्या साहेबांच्या कानापर्यंत गेला. बाळांनो, खरं तर तुमच्याकडून झाली चूक, मी सुद्धा ती पदरात घेते, कारण याच कोट्यावधी लेकरांची मी सुद्धा आई आहे. तुमच्या चुका माझ्या पदरात घेणं हे माझं सुद्धा आद्य कर्तव्य आहे. म्हणून तुमच्याकडून झाली चूक, मी सुद्धा ती पदरात घेते. परंतु आज मात्र मला एक वचन द्या. आज जरी तुम्ही तुमच्या घराच्या भिंतीवरती लिहिलं नसेल की मला राज्यकर्ती जमात बनायचंय, परंतु या क्षणापासून मात्र तुमच्या काळजावरती कोरून ठेवा की मला राज्यकर्ती जमात बनायचंय. बाळांनो, कारण केवळ आणि केवळ तुम्हाला राज्यकर्ती जमात बनवण्याकरिता त्या माझ्या राजगृहातून माझा नातू प्रकाश आंबेडकर, माझा नातू भीमराव आंबेडकर, माझा नातू आनंदराज आंबेडकर, माझा पंतू सुजात आंबेडकर, माझी नातसून अंजली आंबेडकर ही माझी सर्व लेकरं आज केवळ आणि केवळ तुम्हाला राज्यकर्ती जमात बनवण्याकरिता रस्त्यावरती उतरली आहेत. म्हणून आज खरं सांगते तुम्हाला की माझी सर्व लेकरं माझ्या साहेबांनी टाकलेल्या पावलावर पाऊल देऊन चालणारी आहेत. म्हणून तुमच्या हाताच्या मुठी मजबूत करून त्या माझ्या लेकरांना मात्र खंबीरपणे साथ द्या, हीच आपल्या सर्वांना कळकळून विनंती करते. खरं तर बाळांनो, माझं शेवटचं जातेवेळी नशीब बघा.